मी पृथ्वीराज सोनवणे, माजी nagarasevak. साहेब, समस्या अशी आहे की मी आदर्शनगर येथील रहिवासी आहे. मेहरून शिवार, सिटी सर्वे नंबर चारशे छत्तीस ऑब्लिक एक अ, भाजीपाला मार्केटसाठी आरक्षित असलेली khulabhukhand या शिवारामध्ये मी राहतो आणि हा शिवार गहाळ झालेला आहे असे दिसत आहे, कारण की इथं ओपन स्पेस म्हणजेच khulabhukhand नाही आहे. आणि ही मागणी मी अनेक दिवसापासून करत आहे. माननीय ayukt साहेबांना मागील वर्षी एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये मी अर्ज दिला होता. त्या अर्जात नमूद केलेलं होतं की माझा हरवलेला khulabhukhand आपण सापडून द्यावा. जर आपण सापडून दिला तर मी तुम्हाला एक हजार एक रुपये बक्षीस देईल. परंतु गेल्या एक वर्षामध्ये सुद्धा माझा khulabhukhand सापडून दिलेला नाही. म्हणून मी पुन्हा आज दोन तारखेला दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा माननीय ayukt साहेबांना विनंती करत आहे की माझा khulabhukhand सापडून द्यावा. जर आपण मला एक महिन्यात जर सापडून दिला माझा khulabhukhand तर मी आपणास तीन हजार रुपये बक्षीस देईन. ही माझी प्रमुख मागणी आहे. कारण माझ्या खुल्या भूखंडामध्ये khulabhukhand नसल्यामुळे येथील वयोवृद्ध नागरिकांना फिरण्यासाठी जागा नाही, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा नाही, तसेच वीज मंडळांना जे रस्त्यावर जी लाईट लागलेली असते, जे तार गेलेले असतात त्या त्यासाठी डी पी लावावे लागते. तर डी पी लावण्यासाठी आज khulabhukhand नसल्यामुळे ती रस्त्यावर डी पी लावावं लागते. हे सर्व असल्यामुळे khulabhukhand नसल्यामुळे पाणी मुरण्यासाठी जागा शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळं माननीय ayukt साहेबांना विनंती आहे की आपण माझा khulabhukhand सापडून द्यावा, म्हणजे मी आपणास तीन हजार रुपये बक्षीस देईन.